MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरंच काही.
परिषदांमधून तृतीयपंथीयांच्या प्रश्नांना वाचा फुटेल. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय तृतीयपंथीयांची परिषद पार पडली. या परिषदेला उपस्थित राहिलेल्या शमीभा पाटील यांनी सांगितले की तृतीयपंथी समाजाच्या सामाजिक, राजकीय, आरोग्य विषयाला अनुसरून ही परिषद आयोजित केली होती. या परिषद अतिशय सकारात्मक चर्चा झाली. या परिषदेमुळे महाराष्ट्रात विद्यापीठ स्तरावर अशा प्रकारच्या परिषदा होऊन तृतीयपंथी समुदायाच्या प्रश्नांना वाचा फुटेल. तृतीयपंथीयांचं जगणं हे परिघा बाहेरचं जगणं आहे. आमचे प्रश्न आमच्यापुरते सीमित असतात, ते समाजापुढं आलं पाहिजेत. आमचे दुःख तुमच्यासारखेच आहे. आम्हालाही समाजामध्ये जगायचं आहे. आम्हालाही समाजानं समजून घेतलं पाहिजे. आमची प्रगती होण्यासाठी समाजानं व शासनानं आम्हाला मदत केली पाहिजे. त्यासाठी आमचे रोजगार, आरोग्य व नोकरीचा प्रश्न सोडवलं गेलं पाहिजेत, असं मत वनरक्षक म्हणून कार्यरत असलेल्या तृतीयपंथी विजया वसावे यांनी व्यक्त केलंय. सोलापूर विद्यापीठानं आयोजित केलेल्या तृतीयपंथीयांच्या परिषदावेळी त्या बोलत होत्या. प्रतिनिधी गणेश साखरे.
नमस्कार, मी विजया वसावे. मी मूळची नंदुरबारची आहे. आज सोलापूर विद्यापीठामध्ये ट्रान्सजेंडर विषयाला धरून इंटरनॅशनल लेवलची कॉन्फरन्स झाली. या कॉन्फरन्समध्ये खूप सारे वैज्ञानिक क्षेत्रातले लोक असतील, शिक्षण क्षेत्रातले लोक असतील, खूप साऱ्या लोकांनी या परिषदेमध्ये सहभाग नोंदवला. खरं तर आमचं जगणं, खरं तर आम्ही खूप परिघाबाहेर जगलेली व्यक्ती आहेत. ते आमचं जगणं या परिषदेमध्ये मी देखील माझ्या बोलण्यातून या कॉन्फरन्सला उद्देशून मी त्या ठिकाणी गायडन्स केलं. खरं तर आमचे प्रश्न फक्त आमच्यापुरते सीमित असतात. आमचे प्रश्न समाजासमोर यायला पाहिजेत. आमचं दुःख तुमच्यासारखंच आहे, त्याच्यासाठी मग आम्हालाही समाजामध्ये जगायचं आहे, तर मग आमचे प्रश्न या समाजाने समजून घेतले पाहिजेत. खरं तर कुठल्या सुखसुविधा आमच्या ट्रान्सजेंडर्स साठी गव्हर्मेंटने उपलब्ध करून दिलेल्या नाही. तर आम्हाला पुढे जाण्यासाठी गव्हर्मेंटने किंवा समाजानेही आमच्यासाठी आमचे प्रश्नावरती फोकस केले पाहिजेत. आम्हीही तुमच्यातलेच आहोत, कारण आम्हालाही जगायला भूक लागतेच. पोटाला भूक लागल्यानंतर मग काय करावं? एकतर रोजगाराचे प्रश्न असतील, शिक्षणाचं असतील, तसेच आरोग्याचे प्रश्न, खूप सारे प्रश्न एक ट्रान्सवुमन म्हणून खूप वंचित राहिलेले आहेत. म्हणून आजच्या कॉन्फरन्सच्या उद्देशाने आमचे विषय कुठंतरी इंटरनॅशनल लेवलला कुठंतरी चर्चिले जाऊ लागले आहेत.
मॅडम, तुम्ही आज वनरक्षक म्हणून कार्यरत आहात. जे आपल्या भगिनी आहेत तृतीयपंथी, त्या या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी त्यांना काय आवाहन कराल?
खरं तर माझ्या ट्रान्सजेंडर महिला खूप प्रयत्न करत आहेत, कारण कुठलंच रिझर्वेशन नाही. त्याच्यामध्ये मुला मुलींमध्ये फाईट देऊन मग इथंपर्यंत येणं खूप डिफिकल्ट होऊन जातं. त्याच्यासाठी काही रिझर्वेशन्स किंवा काही जागा ट्रान्स वॅकेंट ठेवला तर खूप मदत होईल. पण सगळं शिक्षणाने खूप शहाणपण येतं. तर माझ्या ट्रान्स समुदायाला हे सांगणं असेल की परिस्थिती तुमची कशी असेल, पण आपले जे शिक्षणाचा हक्क आहे ते सोडायला नाही पाहिजेत. कुठंतरी आपण शिकलो तर या सोसायटीची आपण संघर्ष करू शकतो.
ताई, सोलापूर विद्यापीठामध्ये 2 दिवसीय तृतीयपंथी आंतरराष्ट्रीय परिषद जी आहे ती भरवण्यात आली होती. कशा प्रकारे बघताय या परिषदेकडे?
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठ सोलापूर यांच्या वतीने गेल्या 2 दिवसापासून पारलिंगी समुदायाच्या सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक आणि आरोग्य या विषयाला धरून एक परिषद ऑर्गनाईज करण्यात आली होती. या परिषदेच्या माध्यमातून 80 रिसर्च पेपर असतील, त्यासोबतच महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेरील देखील काही व्यक्तींनी सहभाग नोंदवला होता. काही आंतरराष्ट्रीय स्तरावरची लोकं देखील आली होती आणि भारतातीलच नव्हे महाराष्ट्रातील पारलिंगी समुदायाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक आरोग्याच्या प्रश्नाला घेऊन अतिशय सकारात्मक अशी चर्चा झालेली आहे आणि अपेक्षा आहेत की या परिषदेमुळे महाराष्ट्रात विद्यापीठ स्तरावर अशा पद्धतीच्या परिषदा होऊन समुदायाच्या प्रश्नांना एक चांगली वाचा फुटेल आणि इंटेलेक्च्युअल क्लास आपल्या मांडणीतून राज्यातील पॉलिसी मेकिंग असेल आणि सामाजिक पातळीवरचे बदल असतील यामध्ये सकारात्मक असा सहभाग नोंदवेल.
ताई, आपण बघतोय की पारलिंगी समाज शैक्षणिक जे आहे ते उंचावत असताना दिसतोय. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली आपली ठसा जे आहे ते उमटवत दिसतोय. कशा प्रकारे बघताय, कशा प्रकारे सरकारने याबद्दल उपाययोजना केली पाहिजे?
नालसा जजमेंट 2014 आल्यानंतर आणि त्यासोबतच 2019चं तृतीयपंथी हक्क अधिकार विधेयक आल्यानंतर देशभरामधील असेल, राज्यातील असेल, पारलिंगी समुदायातील मित्रमैत्रिणींनी शिक्षणाकडे आपलं परत एकदा मार्च वळवलेला आहे. त्यांचा कॉन्फिडन्स त्या ठिकाणी वाढायला लागला आहे. अनेक ठिकाणी आता आमच्या काही मैत्रिणी जॉबवर लागू झालेल्या आहेत, जशा विजयाताई वसावे असतील, चांदताई तडवी असतील, निकिता मुख्यदल असतील, अशा अनेक आमच्या मैत्रिणी आहेत की ज्या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जॉब करतायत आणि त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो आहे. अपेक्षा आहेत की शासनाने या सगळ्या गोष्टींना सकारात्मकतेने घेत 1% होरिझेंटल रिझर्वेशनची मागणी जी सातत्याने गेल्या 3 वर्षापासून आम्ही करतोय ती जर मान्य केली तर समुदायाच्या शैक्षणिक आरक्षणासोबतच त्यांच्या इतरही ज्या लाभाच्या आणि लाभार्थी म्हणून असलेल्या योजना आहेत त्यातून त्यांच्यासाठी सेल्फ एम्पॉवरमेंटसाठीच्या वाटा मोकळ्या होतील.